सांगली येथील डॉक्टर CA Pawar sir संचलित आदित्य ऑलिम्पियाड स्कूलच्या आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये नेत्रदीपक यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रसंगी प्रास्ताविक धनलक्ष्मी काटकर यांनी केलं. पूर्ण वर्षामध्ये कशाप्रकारे कार्यक्रम आखलेला आहे याची माहिती विद्यार्थी व पालकांना दिली. विद्यार्थी मनोगतामध्ये श्रुतिका भोसले, शर्वरी भोसले, सृष्टी चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांचे आभार मानले. हे यश आमचं नसून आम्हाला शिकवणारे आदित्य ऑलिम्पियाड स्कूलच्या शिक्षकांचं आहे व आमच्या पालकांचं आहे असं प्रतिपादन केलं. यावेळी पालक प्रतिनिधी म्हणून सुनील शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की विद्यार्थ्यांनी स्वतःला झोकून देऊन आपल्या प्रगतीच्या मार्गाने वाटचाल करण्यासाठी सदैव अभ्यासात राहावं. दी हिंद एज्युकेशन सोसायटी मिरजचे सचिव राहुल साळुंखे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना खूप मोलाचा सल्ला दिला. भविष्यात कोणत्याही परीक्षेला सामोरं जाताना इन्फ्रास्ट्रक्चर बघून प्रवेश घेऊ नका, तर तेथील शिक्षकांची गुणवत्ता बघून प्रवेश घ्या. माझ्या मुलाचा मित्र आणि माझा मुलगा यांना बरोबरीचे मार्क होते. माझ्या मुलाला मी पुण्यामध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्याच्या मित्राने आदित्य ट्युटोरियलमध्ये ॲडमिशन घेतलं. माझ्या मुलाच्या मित्राचे सिलेक्शन MBBSला झालं आणि माझ्या मुलाचं झालं नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमास दी हिंद एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मिलिंद जाधव हेही उपस्थित होते. यावेळी कॉर्डिनेटर आदित्य ट्युटोरियल माननीय राजू ओकसर यांनी विद्यार्थ्यांना संस्कारक्षम राहा आणि आपल्या आईवडिलांचं नाव साता समुद्रा पार न्या असा मौलिक सल्ला दिला. डॉक्टर प्राध्यापक CA Pawar sir, director, Aditya Olympiad School यांनी यावेळी पालकांना उद्देशून म्हणाले की विद्यार्थ्यांचे ॲडमिशन करून केवळ करून घेत नाही, तर त्यांचं पालकत्व स्वीकारतो, त्यापरीने त्यांना मार्गदर्शन करतो. विद्यार्थ्यांमधील असलेले उणीवा दूर करण्यासाठी सर्वतोपरी शिक्षकांना तशा सूचनाही देतो. त्या पद्धतीनं कार्यप्रणाली चालते आणि यामुळेच आमचा रिझल्ट येऊ शकतो. यानंतर मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये स्वरा हिरगुडे, श्रुतिका भोसले, समीक्षा शिंदे, सृष्टी चव्हाण, वेदांत पाटील, शर्वरी भोसले, रोनित पवार, आदित्य कुंभार, ओम नरुटे, अनुष्का पाटील, अर्णव पाटील, श्रेयस सोडमिसे, आदर्श कोरे, आदित्य शिंदे, श्रुती जाधव, आदित्य कळमकर, सिद्धी पाटील, फैजान मिर्झे, जान्हवी देशमुख, प्रांजली पाटील, पूर्वा पाटील या सर्व विद्यार्थ्यांचा तसेच त्यांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचा सत्कार समारंभ घेण्यात आला. हा गुणगौरव सोहळा MSEB सांस्कृतिक भवन, विश्रामबाग, सांगली इथं अतिशय थाटामाटात पार पडला. यावेळी बहुसंख्य पालकवर्ग व विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विकास होवाळी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन आदित्य ऑलिम्पियड स्कूलचे कॉर्डिनेटर सुनील पाटील सर यांनी केलं. सांगली प्रतिनिधी, मराठी S News.